साहब क्या रणनीति है के के लिए जो महायुति अभी घटे हुए प्रकार को देखते हुए कैसे मतदारों को आश्वासन दे सकते हैं आपको मैं बताना चाहूंगा कि आज कमौटी की जो परिस्थिति है उसका जिम्मेदार कहीं ना कहीं जनता का अपनी जो समस्याओं को लेकर अवेयरनेस नहीं है वो अवेयरनेस पहले तो हम लोग फैलाएंगे आज हमारे साथ में सिद्धार्थ एडवोकेट एड़ुक, सिद्धार्थ इंगले जी हैं, जो बार्ड क्रमांक बारह से इनका क्रमांक पांच नंबर और जो उनका चिन्ह है वो सिटी है वैसे ही मेरी पत्नी ऋचा गौरव पोरवाल उनका क्रमांक दो है और चिन्ह सिटी है आज कंडीशन ये है मैं आपको बताना चाहूंगा कि कमोटे में रोड की कंडीशन आप देख रहे हो उसके साथ में आप फुटपाथ पे आ जाओ उसके बाद पार्किंग में आ जाओ उसके बाद आप पानी की समस्या ले लो प्रॉपर्टी टैक्स की ले लो यहाँ पर कंडीशंस ये हैं कि आज तीन, तीन महीने से यहाँ पे काम चल रहा है साढ़े आठ साल से प्रशासन भी और यहाँ के जो नगर सेवक थे वो पूरी तरीके से शून्य पड़े हुए थे तो मैं आप लोगों से बोलना चाहूंगा कि अगर वो तीन महीने पहले ये सब कुछ काम कर सकते हैं तो ये काम पहले भी हो सकता है लेकिन उसके लिए भी जनता का अवेयर होना जरूरी है ये सारी जो कंप्लेंट है पनमेल महानगर पालिका और जो प्रशासन वो केवल और केवल शेतकारी कामगार पक्ष की तरफ से कही हुई है मैं आप लोगों से बताना चाहूंगा कि अगर शेतकारी कामगार पक्ष और महाविकास आगाड़ी की सत्ता अगर पनमेल महानगर पालिका में आती है तो यहाँ की जितनी भी छूटी हुई समस्याएं है वो 100 परसेंट उनका सॉल्यूशन ये सत्ता निकाल के देगी आपको ये भी बताना चाहूंगा कि अभी जैसे आमदार साहब ने देखा कि बोला था कि दीवा पाटी साहब का नाम होना चाहिए था एयरपोर्ट पे तो ये सरकार केवल और केवल बेवकूफ बनाती है और वो कोई भी सोल्यूशन नहीं देती उनका क्या है कि आपका काम डिले करेंगे उसके बाद फिर सत्ताधारी अभी के हैं उनको सजा देगी और हम महाविकास अगाड़ी की सरकार को लेके आएगी आपको मैं बताना चाहूंगा कि आज पनमेल महानगर पालिका के करीब सात और आठ नगर सेवक इन लोगों ने खरीद लिए आज आप ये बताइए कि लोकशाही कहाँ रह गए अगर इसी तरीके से कल ए के फोर्टी सेवन निवी अधिकारी यहाँ पर लोगों को बोलेगा कि अगर भाजपा के तो तुम अंदर आ जाओ बाकी सबको साइड में बैठा देगा तो कल क्या होगा इसका किसी को कुछ पता नहीं क्योंकि ये चीजें बिगड़ती जा रही है तो उसके लिए केवल और केवल जनता को ही जवाबदारी लेनी होगी और जनता को ही सपोर्ट करके ऐसे लोगों को लेके आना पड़ेगा जो ये सारी चीजें खत्म कर आपके प्रभाग में मतदाताओं में सम्रम है आगाड़ी के पैनल में ही दो दो जगह पे उम्मीदवार खड़े किए हैं एक्चुअली हमारा आ, मेरे आमदार साहब के अध्यक्षता में क्योंकि वो ही महाविकास तो जैसा वो हमको आदेश करेंगे वैसा ही हमको करना पड़ेगा अगर दूसरी पार्टी अगर अपने तीन कैंडिडेट रखती है और हमको बोलती है कि हमारा एक कैंडिडेट लेके हम उनके साथ में ला रहे इट इज नॉट पॉसिबल क्योंकि अगर शेतकारी कामगार पक्ष रहे महाविकास आघाड़ी बनाई है कि दो सिटी और दो बशाल तो वो वैसे ही चलेगी अगर वो तीन लेके आएंगे तो हम लोग साथ में नहीं लड़ेंगे और हम लोग एक साथ अपना सीटी कैसे भी यहाँ पर बजवा के रहेंगे ये गारंटी है अभी रिक्चा थोड़ा सा बोल सकती अभी बोलो बोल थोड़ा सा बोलो है बोलिए थोड़ा हिंदी में बोलिए आराम से जरा से समस्या और कौन सी समस्या लेके आप खड़े हुए मैं रिचा गौरव हाँ, पानी की प्रॉब्लम है सड़क का है कचरा है जगह जगह तो वो सब हम आते हैं तो ये सब आप लोगों के लिए सॉल्व करेंगे सर क्या संगा सुन उम्मेदवार आहत एडवोकेट आहत्या दिशा जो विजया विजयाचा कारवा जो आहे ज्यावेळेस आम्ही नॉमिनेशन फॉर्म भरले तत्पासून सुरू झालेला आहे आपण जर पाहिलं की ही जी महानगरपालिका निवडणूक आहे ही स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणूक आहे आणि स्थानिक नागरिकांच्या हक्क आणि अधिकारांची निवडणूक आहे परंतु गेल्या आठ वर्षापासून जेव्हा महानगरपालिका निर्माण झाली तेव्हा महानगरपालिका निर्माण झाल्यापासून इथे भारतीय जनता पक्षा सरकारने कुठल्याही पायाभूत आणि मूलभूत सुविधा दिलेल्या नाही आहेत आपण आता हा मेन रोड जो आहे मेन रोड जो पाहतोय त्या मेन रोडला निवडणूक जाहीर होण्याच्या अगोदरांनी पॅच पॅच मध्ये काम केलं आणि हे पॅच पॅच मध्ये काम कोणी केलं तर टी आय पी केलं म्हणजे कोणाची कंपनी आहे तर ती ही ठाकूरांचीच कंपनी आहे कुणी काम केलं तर जय मात्रांनी काम केलं जय मात्र जे आहे ते आता कुणाकडे गेलेत तर भारतीय जनता पक्षाकडे गेलेत स्वतःचा काळी स्वतः शरीर वाचवण्यासाठी ते भारतीय जनता पक्षाकडे गेलेले आहेत ते म्हणतात की आमच्याकडे वॉशिंग मशीन, मशीन आहे आम्ही सगळं वॉशिंग मशीन मध्ये धुऊन सगळं क्लीन करतो पण मी म्हणेल की ते वॉशिंग मशीन असून कचऱ्याचा डब्बा आहे त्यांनी सगळा कचरा आपल्याकडे घेतलेला आहे आणि स्वतःच्या अंगात कचरा वाढून घेतलेला आहे आम्ही जी निवडणूक आहे आम्ही म्हणजे रिचा गोरव परवाल ज्या डबल एम ए आहेत सोशल मी त्यांनी डिग्री प्राप्त केलेली आहे मी स्वतः मी बी कॉम झालेलो आहे माझं एम बी ए झालेलं आहे माझं निकमार झालेलं आहे एल एल बी होऊन माझं एल एल सुद्धा झालेलं आहे ना तरी पी तयारी करत आहे आम्ही फक्त निवडणूक म्हणून सामोरे जात नाही आहोत तर लोकांच्या प्रश्ना घेऊन सामोरे जात आहोत या अगोदर आम्हाला मला आपल्याला सांगायला आवडेल की नुकतीच दोन याचिका मी मुंबई हायकोर्टात टाकलेल्या आहेत त्याच्यामध्ये एक याचिका जी आहे ती रस्त्यांसंदर्भात संदर्भात खड्ड्या संदर्भात आहे आणि त्या याचिकेमध्ये मुंबई उच्च न्यायालयात चांगला आदेश दिला आहे तो म्हणजे की ज्या काही रस्त्याच्या अपघातामध्ये जो निधन पावेल त्याला सहा लाख रुपये कंपेन्सेशन दिलं जाईल आणि जो इंजर्ड होईल त्याला पंचवीस हजार ते अडीच लाख रुपये कंपनसेशन दिलं जाईल परंतु यावरती था न थांबता उच्च न्यायालयाने सांगितलं की चेक अँड बॅलेन्स म्हणजे जो कंत्राटर असेल आणि अधिकारी असेल ही गुन्हा दाखल होईल आणि मुंबई जसं महानगरपालिकेचं जे आयुक्त आहेत ते या कमिटीचे अध्यक्ष असणार आहेत त्याचबरोबर आपण पाहिलं की वोट चोरी वोट चोरी हा मुद्दा फार गाजलेला होता लोकसभेला असू द्या विधानसभेला असू द्या आणि आता सुद्धा इथे सुद्धा दुबार मतदारची संख्या खूप जास्त आहे आमच्या प्रभागामध्ये प्रभाग बारामध्ये जिथे आम्ही निवड उभे उमेदवार उभे आहोत तिथे लोकसंख्या जी आहे ती फक्त चोवीस हजार आणि मतदार पस्तीस हजार आहे याकरता सुद्धा आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे परंतु आपल्याला सर्वांना माहिती की सरकार कोणाचं आहे मी स्वतः उच्च न्यायालयाचा वकील तरी पण जबाबदारी हे शब्द बोलत आहे की अजूनही आमच्या याचिकेवरती कुठलाही निर्णय झाला नाहीये नोटिफिकेशन येण्या अगोदर आम्ही मुंबई उच्च न्यायालयात गेलो होतो परंतु नोटिफिकेशनचीच वाट कदाचित मुंबई उच्च न्यायालयात पाहू वाट बघत होतं म्हणून त्या याचिकेवर कुठेही निर्णय झाला नाही आणि आमच्या याचिका डब्यामध्ये गेलेल्या आहेत इनफ्रॅक्चर झालेल्या आहेत म्हणून मला सांगायचं वाटतं की ही जी निवडणूक आहे मुद्द्यावर लढणार आहोत इथे शिक्षणाच्या बाबतीत गोंधळ आहे महानगरपालिकेने कुठल्याही महानगरपालिकेत शाळा बनवल्या नाही आहेत इथे आरोग्य सेवा संदर्भात गोंधळ आहे कुठेही महानगरपालिकेचा एक चांगला दवाखाना नाही किंवा हॉस्पिटल नाही आहे त्याचबरोबर रोजगाराची संधी कोणाला उपलब्ध करून दिली नाही आहे भारतीय संविधानाने आर्टिकल मध्ये सांगितलेलं आहे की इथल्या स्थानिक जनतेच्या वेलफेअरसाठी तुम्हाला योजना राबवायची आहेत तुम्हाला धोरण निर्माण करायचे आहेत परंतु पनवेल महानगरपालिका जी प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वात चालते त्यांनी फक्त स्वतःचं धोरण सो निर्माण केलेलं आहे आणि स्वतःच्याच उमेदवारांना स्वतःच्याच लोकांना पुढे येऊन जाण्याचं धोरण निर्माण केलेलं आहे तुम्ही पाहू शकता की जेव्हा फॉर्म माघारी घेण्याची वेळ आली तेव्हा आठ उमेदवारांना त्यांनी लालच दिलं आणि फॉर्म माघारी घेण्यासाठी त्यांनी ते त्यांना बाधित केलं ही निवडणूक जी आहे आपल्याला दाखवून द्यायचे सुज्ञ मतदारांना दाखवून द्यायचे जर तुम्ही आता तुमचं मत विकाल तुम्ही स्वतःला विकाल आणि पाच वर्ष करू शकणार नाही ना म्हणून आम्ही आपल्या माध्यमातून सुज्ञ जनतेला बुद्धवादी जनतेला वैचारिक जनतेला जे संविधान मानतात त्या जनतेला आम्ही आवाहन करतो की आपण येणाऱ्या पंधरा तारखेला प्रभाग क्रमांक बारा मध्ये बारा अ मध्ये मला स्वतःला अॅडव्होकेट सिद्धार्थ सोनाजी इंगळे यांना अनुक्रमांक पाच वरील सीटीए बटन दाबून भरघोस मताने विजय कराल तसेच माझे सहकारी शेतकरी कामगार पक्षाच्या चोरीच्या गौरव पोरवाल ह्या बारा क मधून चिटीए उभे आहेत त्यांचा अनुक्रमांक दोन आहे त्यांना भरघोस मताने विजय कराल आणि परिवर्तन दिशेने आपण एक पाऊल पुढे टाकू आणि आश्वासन देत नाही तर आम्ही जबाबदारीपूर्व सांगतो की जे जे सांगितलेलं आहे ते ते नक्कीच करू माझ्याबरोबर आमचे प्रभारी जे आहेत संदीप सोनवणे साहेब सुद्धा आहेत ते आम्हाला इथे आशीर्वाद शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत साहेब उच्च शिक्षक म्हणून तरुणांकडून तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे काय तरुणांच्या तुम्ही नोकरी किंवा काय ठेवलेला आहे जसं गाजावाजा करून नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट सुरू झालं आणि या इंटरनॅशनल एअरपोर्टला दिबांचं नाव देण्यासाठी भूमिपुत्रांनी फार मोठं आंदोलन केलं दिबांचं नाव तर लागलं नाही परंतु दिबांच्या नावाखाली प्रशांत ठाकरांनी नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट मध्ये कामं घेतली आणि ते कामाला त्यांनी पूर्णपणे सक्सेसफुल केली त्यांच्यासाठीची पण त्यांनी कुठलाही रोजगाराचा सक्षम रोजगाराचा असा पर्याय इथे दिलेला नाहीये म्हणून मला असं वाटतं की नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट त्याचबरोबर इथे जी एमआयडीसी आहे पनोलमध्ये चळवळ एम आयडीसी दुसरा पार्ट पण येतोय या दोन्ही एमआयडीसी मध्ये आणि नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट मध्ये तरुणांना त्यांचा हक्क मिळाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आणि तरुणांना तिथे रोजगार देऊ आम्ही धन्यवाद यांचं पण साहेबांचं पण घ्या ना प्रभारी म्हणून स्वागत yes, आहे निरीक्षक म्हणून तुमच्यावर जबाबदारी आहे कशा पद्धतीने तुम्ही या निवडणुकीकडे पाहताय आणि मतदारांना कशा पद्धतीने आश्वासक मला वॉर्ड नंबर बाराचा निरीक्षक म्हणून शेतकरी कामगार पक्षाने नियुक्ती केलेली आहे इथे आमचे आघाडी म्हणून आम्ही लढणार होतो परंतु आघाडीमध्ये थोडीशी बोलली अजून चालू आहे तत्पूर्वी आमचे दोन उमेदवार आम्ही इथे जाहीर केलेले आहेत आणि ऍडव्होकेट हे उमेदवार आता नंबर मधून लढत आहेत हे उमेदवार सुशिक्षित आहेत तिथल्या समस्यांची जाण आहे तिथल्या ज्या सगळं जे आहे समस्यांचं जे निनाकारण निराकरण करण्याचं करन, त्यांनी हे केलेलं आहे त्यामुळे ह्या उमेदवारांना आपण चांगल्या मताने निवडून द्या आपल्या ज्या समस्या आहेत त्या नक्की सोडवतील आणि शेतकरी कामगार पक्षाची सत्ता आल्यानंतर आमदार बाळाराम पाटील यांनी सांगितलेलं आहे की आमचा जो ब्ल्यू प्रिंट आहे ती ब्ल्यू प्रिंट एक दोन तीन दिवसात तुम्हाला पत्रकार परिषद घेऊन सांगणार आहेत अशा या सुशिक्षित उमेदवारांना आपण नोडून द्याल हीच विनंती इथल्या जनतेला करत आहे निरीक्षण म्हणून तुम्ही काय पाहाल तीन एक फॉर्म्युला समर्थन केलेलं आहे तीन एक फॉर्म्युला जरी केला असेल तरी शेतकरी कामगार पक्षाला इथं दोन सीट सुटलेले आहेत त्याचे निराकरण म्हणून आज शिवसेनेच्या वरिष्ठांशी आमचे आमदार साहेब बोलणी करायला गेलेले आहेत त्याचं सोल्युशन हा एक दोन तीन तासात सुटेल अशी मला अपेक्षा आहे जर नाही सुटली तर आम्ही आमच्या पद्धतीने ज्या दोन सीट दिलेल्या आहेत त्या आमच्या चिन्हावर लढतील आणि शेतकरी कामगार पक्ष म्हणून हो आम्ही त्याला शंभर टक्के निवडून आणण्याचा प्रयत्न करणार साहेब आपण